नमस्कार मित्रांनो लाईफ लाईन करिअर ज्ञान या चॅनेलवर मी विकास शिंदे तुमचं मनापासून स्वागत करतो आज आपण रोजच्या वापरातील काही इंग्रजी सेंटेन्सेस पाहणार आहोत या सेंटेन्सेस तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर कुटुंबाबरोबर आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी या सेंटेन्सचा वापर करून सराव करू शकता तू खूप मदत केलीस यू हेल्प अ लॉट यू हेल्प अ लॉट मला तुझे बोलणे आवडले आय लाईक्ड वॉट यू सेड आय लाईक वॉट यू सेड मी आज उशिरा उठलो आय वॉकअप लेट टुडे आय वोकअप लेट टुडे मला लवकर उठायचे आहे आय वॉन्ट टू वेकअप अर्ली आय वॉन्ट टू वेकअप अर्ली माझा दिवस चांगला गेला माय डे वेंट वेल माय डे वेंट वेल आज माझा दिवस खराब होता माय डे वॉज बॅड टुडे माय डे वॉज बॅड टु डे मला खूप काम आहे आय हॅव अ लॉट ऑफ वर्क आय हॅव अ लॉट ऑफ वर्क माझे काम संपले माय वर्क इज डन माय वर्क इज डन मी अजून काम करत आहे आय एम स्टील वर्किंग आय एम स्टील वर्किंग हे खूप उपयोगी आहे दिस इज व्हेरी यूजफुल दिस इज व्हेरी युजफुल मला हे करून पाहायचे आहे आय वॉन्ट टू ट्राय दिस आय वॉन्ट टू ट्राय दिस हे माझ्यासाठी नाही दिस इज नॉट फॉर मी दिस इज नॉट फॉर मी ते माझ्यासाठी योग्य आहे दिस इज सुटेबल फॉर मी दिस इज सुटेबल फॉर मी मला तुझी वाट पाहावी लागली आय हॅड टू वेट फॉर यू आय हॅड टू वेट फॉर यू मी वेळेवर येईल आय विल कम ऑन टाईम आय विल कम ऑन टाईम तू खूप उशीर केलास यू आर टू लेट यू आर टू लेट मी तुला फोन करतो आय विल कॉल यू आय विल कॉल यू तुझा फोन लागत नाही युअर फोन इज नॉट रिचेबल युअर फोन इज नॉट रिचेबल फोन सायलेंटवर आहे द फोन इज ऑन सायलेंट द फोन इज ऑन सायलेंट मला फोटो काढायचा आहे आय वॉन्ट टू टेक अ फोटो आय वॉन्ट टू टेक अ फोटो हे फोटो खूब छान है दिस फोटो इज व्री नाइस दिस फोटो इज व्हेरी नाइस मज़ा फोन चार्ज होता है मै फोन इज चार्जिंग मै फोन इज चार्जिंग फोन ची बैटरी कमी आहे, द फोन बैटरी इज लो द फोन बैटरी इज लो मला चार्जर पाजे आय नीड अ चार्जर आय नीड अ चार्जर तुझे शूज खूप छान आहेत युअर शूज आर व्हेरी नाईस युअर शूज आर व्हेरी नाईस मला नवीन बूट घ्यायचे आहेत आय वॉन्ट टू बाय अ न्यू शूज आय वॉन्ट टू बाय अ न्यू शूज मी बाजारात फिरत होतो आय वॉज रोमिंग इन द मार्केट आय वॉज रोमिंग इन द मार्केट मी घरी जात होतो आय वॉज गोइंग होम आय वॉज गोइंग होम मी आत्ता आंघोळ केली आय जस्ट टूक अ बाथ आय जस्ट टूक अ बाथ मी जेवण केले आय हॅड फूड आय हॅड फूड पोट भरले आहे आय एम फुल आय एम फुल मला अजून थोडे हवे आहे आय वॉन्ट अ लिटल मोर आय वॉन्ट अ लिटल मोर मला भूक नाही आय एम नॉट हंगरी आय एम नॉट हंगरी मला तहान नाही आय एम नॉट थ्रस्टी आय एम नॉट थ्रस्टी मला आज सुट्टी हवी आहे आय नीड अ हॉलिडे टुडे आय नीड अ हॉलिडे टुडे मी उद्या मोकळा आहे आय एम फ्री टूमॉरो आय एम फ्री टुमॉरो मी आज मोकळा नाही आय एम नॉट फ्री टुडे आय एम नॉट फ्री टुडे तू उद्या येऊ शकतोस का कॅन यू कम टुमारो कॅन यू कम टुमारो मी नक्की येईन आय विल डेफिनेटली कम आय विल डेफिनेटली कम मी विचार करून सांगतो आय विल थिंक अँड टेल आय विल थिंक अँड टेल मला तुझा सल्ला हवा आहे आय नीड युअर ॲडवाईस आय नीड युअर ॲडवाईस हे माझा निर्णय आहे दिस इज माय डिसिजन दिस इज माय डिसिजन तू हे करू शकतोस यू कॅन डू दिस यू कॅन डू दिस तू हे नक्की करू शकशील यू विल डेफिनेटली डू दिस यू विल डेफिनेटली डू दिस मी तुला मदत करेन आय विल हेल्प यू आय विल हेल्प यू तू माझी मदत केलीस यू हेल्प मी यू हेल्प मी मी तुझ्यासाठी इथे आहे आय एम हिअर फॉर यू आय एम हिअर फॉर यू तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस यू आर इम्पॉर्टंट टू मी यू आर इम्पॉर्टंट टू मी मला घरी जायचे आहे आय वॉन्ट टू गो होम आय वॉन्ट टू गो होम मी बाहेर जाऊ शकत नाही आय कॅन नॉट गो आऊटसाईड आय कॅन नॉट गो आऊटसाईड मी व्यस्त होतो आय वॉज बिझी आय वॉज बिझी मी मोकळा होतो आय वॉज फ्री आय वॉज फ्री तू खूप समजूतदार आहेस यू आर व्हेरी अंडरस्टँडिंग यू आर व्हेरी अंडरस्टँडिंग तू चुकीचे समजलेस यू मिसअंडरस्टूड यू अंडरस्टूड मी फक्त मजेत बोललो आय वॉज जस्ट जोकिंग आय वॉज जस्ट जोकिंग खरंच मी सिरियस आहे आय एम रिअली सिरियस आय एम रिअली सिरियस हे माझे काम नाही दिस इज नॉट माय वर्क दिस इज नॉट माय वर्क हे तुझे काम आहे दिस इज युअर वर्क दिस इज युअर वर्क मी तुला सांगितले होते आय हॅड टोल्ड यू आय हॅड टोल्ड यू तू मला का नाही सांगितले बाय डिडंट यू टेल मी बाय डिडंट यू टेल मी मला हे आठवले नाही आय डीडंट रिमेंबर दिस आय डिडंट रिमेंबर दिस मला ते आठवते आय रिमेंबर दॅट आय रिमेंबर दॅट मला ते जमत नाही आय कॅन नॉट डू दॅट आय कॅन नॉट डू दॅट मी प्रयत्न करून बघेन आय विल ट्राय आय विल ट्राय तू प्रयत्न कर यू ट्राय यू ट्राय मला अभिमान वाटतो आय फील मी घाबरलो होतो आय वॉज कॅड आय वॉज कॅड काहीच भीती नाही देर इज नथिंग टू फेअर देर इज नथिंग टू फेअर मी विचारायचे विसरलो आय फॉरगॉट टू आस्क आय फॉरगॉट टू आस्क मला तुला काही सांगायचे आहे आय वॉन्ट टू टेल यू समथिंग आय वॉन्ट टू टेल यू समथिंग मी रस्त्यावर आहे आय एम ऑन द वे आय एम ऑन द वे मी पोहोचलो आय हॅव अराइव्ड आय हॅव अराइव्ड मी अजून पोहोचलो नाही आय हॅवंट अरावड एट आय हॅवंट अराइवड एट मला उतरायचे आहे आय वॉन्ट टू गेट डाऊन आय वॉन्ट टू गेट डाऊन इथे थांब स्टॉप हियर स्टॉप हियर तिथे थांब स्टॉप देअर स्टॉप देअर मला शांत बसायचे आहे आय वॉन्ट टू सीट क्वाइटली आय वॉन्ट टू सीट क्वाइटली मला बोलायचे नाही आय डोंट वॉन्ट टू टॉक आय डोंट वॉन्ट टू टॉक तू मला ऐकतोस का आर यू लिस्निंग टू मी आर यू लिस्निंग टू मी मी तुला ऐकतोय आय एम लिस्निंग टू यू आय एम लिस्निंग टू यू तू कुठे लपला होतास वेर वेअर यू हायडिंग वेअर वेअर यू हायडिंग मी घरीच होतो आय वॉज ॲट होम आय वॉज ॲट होम तू आत्ता काही बोललास का डिड यू से समथिंग डीड यू से समथिंग मी काही बोललो नाही आय डिडंट से एनिथिंग आई डिड से एनीथिंग हे कसे झाले हाऊ डिड धिस हॅपन हाऊ डिड धिस हॅपन हे का झाले फाय डिड धिस हॅपन वाय डिड दिस हॅपन माझ्या लक्षात आले नाही आय डिड नोटीस आय डिड नोटीस इथे येण्याचा मार्ग कुठे आहे वेर इज द वे टू कम हिअर वेर इज द वे टू योग्य दिशा आहे दिस इज द राईट डायरेक्शन दिस इज द राईट डायरेक्शन ही चुकीची दिशा आहे दिस इज द रॉंग डायरेक्शन दिस इज द रॉंग डायरेक्शन हे माझे काम नाही दिस इज नॉट माय जॉब दिस इज नॉट माय जॉब हे तुझे सामान आहे दिस इज युअर स्टफ दिस इज युअर स्टफ माझ्याकडे काही नाही आय हॅव नथिंग आय हॅव नथिंग हे काही विशेष नाही दिस इज नथिंग स्पेशल दिस इज नथिंग स्पेशल ही माझी शेवटची वेळ आहे दिस इज माय लास्ट टाइम दिस इज माय लास्ट टाइम ही पहिली वेळ आहे दिस इज द फर्स्ट टाइम दिस इज द फर्स्ट टाइम मला वेळ पाहू दे लेट मी चेक द टाइम लेट मी चेक द टाइम मला माहिती मिळाली आय गॉट द इन्फॉर्मेशन आय गॉट द इन्फॉर्मेशन मी तयार नव्हतो आय वॉज नॉट रेडी आय वॉज नॉट रेडी आता सर्व ठीक आहे नाव एव्हरीथिंग इज फाईन नाव एव्हरीथिंग इज फाईन थँक्यू गाईज जर समजा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद